भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र व पावन स्मृतीला त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या मार्फत संपूर्ण भारतभर बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार करतो तुम्हा आम्हा सर्वांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या संस्थेचे तृतीय अध्यक्ष आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांचे धम्मकार्यास व त्यागास सविनय jaybhim. या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर तसेच या संस्थेचे कायदेविषयक सल्लागार आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्यास व त्यागास सविनय jaybhim. तसे उपस्थित उपासक उपासिका व बालमित्र आपणास माझा सविनय jaybhim. आज आपण वर्षवासाचे 18वे पुष्प गुंफत असताना मला जो विषय देण्यात आलेला आहे तो स्त्रियांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांच्या उद्धारासाठी काय काय प्रयत्न केले, कोणते कोणते कायदे आपल्या या स्त्रियांच्या उद्धारासाठी निर्माण केले, याविषयी आपण आजच्या विषयामध्ये सविस्तर पाहणार आहोत. तरी त्या अगोदर आपणास आपल्या स्त्रियांची ही जी भारतामधल्या स्त्रियांची जी काय परिस्थिती होती, दयनीय अवस्था जी होती, त्याबद्दल विचार करताना पूर्वाश्रमीपासून जो आपण ज्यावेळेस या मानव संस्कृतीचा संक्रमणाचा जो कालखंड होता तेव्हापासून जर विचार केला तर इथल्या स्त्रियांची जी परिस्थिती होती ती चांगलीच होती. इथला जो समाज होता तो स्त्रीप्रधान होता. त्याच्यानंतर या संक्रमणाच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण नागरी व्यवस्था इथे निर्माण झाली, या देशामध्ये या जगामध्ये ज्यावेळेस नागरी व्यवस्था निर्माण झाली, ज्यावेळेस हा संक्रमणाचा कालखंड होता त्यावेळेस इथली जी स्त्रीप्रधान व्यवस्था आहे तिला कशा प्रकारे गुलामीची अवस्था प्राप्त झाली. ज्यावेळेस इथला नागरी संक्रमणाचा काळ असताना इथे ज्यावेळेस आर्यांचं आगमन झालं, इथल्या जी संस्कृती आहे त्याच्यावरती त्यांनी जो प्रभाव निर्माण करून इथली संस्था हातामध्ये घेतली, त्यावेळेस त्यांना कळून चुकले की इथली जी स्त्रीप्रधान संस्कृती आहे तिला जर आपण आपल्या वशमध्ये केलं, इथल्या संस्कृतीला आपण आपल्या ह्याच्यामध्ये ठेवलं तर इथली संस्कृती, इथली जी काय हे मानवाची जी काय उन्नती झालेली आहे त्याच्यावरती विकास कुंठित करून आपल्याला या देशावरती या समाजावरती राज्य करता येईल. या धोरणांनी इथल्या आर्य लोकांनी इथली जी काय स्त्री होती तिला बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतरच मग इथे हा आपला अवनतीचा काळ सुरू झाला, या भारत देशामधला अवनतीचा काळ सुरू झाला. याच्याही अगोदर ज्यावेळेस इथली नागरी व्यवस्था निर्माण झाली त्यावेळेस इथले मोहनजोदडो हडप्पा ही संस्कृती होती, तिथेही स्त्रियांनी स्वतःची अस्तित्व निर्माण केलेलं होतं. या जगामध्ये जर स्त्री या उत्पत्तीची जर कोण जननी असेल तर ती ही स्त्री आहे. स्त्री ज्यावेळेस आदिमानवाचा जो काळ होता त्या कालखंडामध्ये पुरुष हे शिकारीसाठी बाहेर फिरत होते आणि स्त्री ही घर धरून राहत होती. तिला नैसर्गिकच तो अवगत गुण आहे तिच्यामध्ये की ती ज्या ज्या परिसरामध्ये राहते, ज्या ठिकाणी राहते तिथली जी काय राहण्याजोगी जागा बनवणे, त्याच्यानंतर आपल्या मुलाबाळांचे संगोपन करणे ही तिला उपजतच असल्यामुळे इथले जो काय व्यवस्था होती ती पुरुष प्रधानाच्या ऐवजी स्त्री प्रधान होती. याच्यामध्ये आपण जे काय म्हणजे मुलांची जी नावं होती पहिलीची, वडिलांच्या नावावरनं ओळखलं जात नव्हतं, तर इकडच्या स्त्रियांच्या नावावरनं त्यांना ओळखलं जात होतं की गौतमीपुत्र सत्कर्णी, गौतमीपुत्र सिद्धार्थ, महामायापुत्र सिद्धार्थ, अशा त्या ही संस्था म्हणजे हा इतिहास आहे आपल्या इथल्या भारत देशामधला. त्याच्यानंतर इथली जी शेतीची संस्कृती आहे ती शेती जी आहे निर्माण केलेली आहे ती स्त्रीनी निर्माण केलेली आहे, कारण ती घर धरून राहत असल्यामुळे तिला निसर्गातलं जी काय वनस्पती, धान्य वगैरे निर्माण होतं, तिने तिचं ऑब्झर्वेशन केलं. इथली जी हस्तकला आहे, जी नृत्यकला आहे, तिनेच इथली निर्माती आहे स्त्रीच. या स्त्रीला ज्यावेळेस बंदिस्त करण्यात आलं आर्यांच्या टोळीनी, ह्या जगामध्ये ज्यावेळेस भारताचं स्थान बघाल आपण तर भारताचं स्थान एक विशिष्ट प्रकारचं स्थान आहे. जगामध्ये वेगवेगळे ऋतू आहेत, बरोबर. प्रत्येकाला एकच जगामध्ये सगळ्या म्हणजे ह्या द्वीपकल्पामध्ये जगाच्या 7 खंड आहेत, 7 खंडामध्ये प्रत्येकाचं वेगवेगळं एक ऋतू आहे. काही तुम्ही ठिकाणी जगात बघा, ज्या देशांमध्ये फक्त वाळवंटच आहे, त्याच्यानंतर काही देशामध्ये फक्त बर्फच पडतो, परंतु भारत देशाचं एकमेव असं स्थान आहे की ती इथे तीनही ऋतू आहेत, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा. तसं या संपूर्ण जगामध्ये तसं काही नाही, बरोबर. त्याच्यामुळे ही सगळी परकीय आक्रमण आपल्या होत जम्बूद्वीपावरती होत राहिली. त्याच्यातनं इथली जी स्त्री प्रधान सत्ता होती ती खुंटीत करण्यात आली आणि त्या आर्य ज्यावेळेस भारतामध्ये आले त्यावेळेस त्या काही स्त्रिया त्यांच्यासोबत आल्या नव्हत्या. त्यांनी आक्रमणं केली, भटकंती करत असताना या देशापर्यंत पोहोचले आणि इथली स्त्री गुलाम करण्याच्या हिशोबाने त्यांनी भारतावरती आक्रमणं केली आणि इथली स्त्री ज्यावेळेस त्यांचे विवाह त्यांच्याबरोबर झाले, त्याच्यानंतर इथली संस्कृती त्यांनी काबीज करण्याची ज्यावेळेस घेतली त्यावेळेस ह्या स्त्रीला दासी म्हणून त्यांनी ठरवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातली ती स्त्री संस्कृती पूर्णपणे विनाशास गेली आणि त्याच्यानंतर मग ही अघोषित अशी पुरुष प्रधान संस्कृती या देशावरती लादण्यात आली. त्याच्यानंतर स्त्री ही चंचल आहे, स्त्री ही व्यभिचारी आहे, तिला बंदिस्त केलं पाहिजे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या व्यवस्था निर्माण करण्यात आल्या आहे. तिला शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं आहे. कारण स्त्री ज्यावेळेस इथली पुरुष सत्ताक होती, स्त्री सत्ताक होती त्यावेळेस स्त्रियांकडे संगोपनाची कामं होती. मुलांना कशा प्रकारे घडवायचं, काय कशा प्रकारे व्यवस्थित कुटुंबाकरिता आपल्या हे करायचं, समर्पण करायचं, ही ती व्यवस्था होती. या व्यवस्थेमध्ये ज्यावेळेस मग स्त्रियांना बंदिस्त झाले आणि स्त्रियांची अधोगती झाली, त्याच्यानंतर मग येतो बुद्धांचा काळ. वैदिक संस्कृती ज्यावेळेस आली त्यावेळेस त्याच्यानंतर येतो बुद्धांचा काळ. बुद्धांनी ही सगळे जोकडे सगळी ही स्त्रियांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व निर्माण करण्यासाठी स्त्रियांना विद्येची माहेरघरं उपलब्ध करून दिली. त्यांना त्या पण आपल्या शिक्षण घेऊन पुन्हा ही समाजव्यवस्था निर्माण करू शकतात असा बुद्धांचा घोर संकल्प होता. त्यामुळे त्यांनी भिक्खुनी संघाची स्थापना केली. त्याच्यानंतर पुढचा कालखंड येतो, भिक्खुनी संघाच्या कालखंडानंतर पुन्हा सम्राट अशोकाचा कालखंड येतो. त्याच्यामध्येही स्त्रियांना वैभवशाली प्राप्त होतं. परंतु सम्राट अशोकाचा नातू बृहद्रथ याच्या वधानंतर पुष्यमित्र शुंग यांनी पुन्हा आपली पायमुळे या भारत व्यवस्थेमध्ये रोवण्यास सुरुवात केली आणि मनुस्मृती म्हणजे 150 इसवी सन पूर्व 150 ते 130 या वर्षापर्यंत त्यांनी मनुस्मृतीचे पूर्ण अंमल या भारत देशावरती केला. आणि पुन्हा ढोल पशु नरनारी सब तारंगे सवार असं म्हणून यांनी इथली पुन्हा स्त्री ही गुलाम केली. आणि मग त्या गुलामीची संक्रमणता पूर्ण तो मग ब्रिटिशांचा काळ येतो. नंतर सम्राट अशोकानंतर पुन्हा संक्रमण होत गेलं होत गेलं. त्याच्यानंतर ब्रिटिशांचा कालखंड येतो. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये इथली जी जाती व्यवस्था होती त्याच्यामध्ये स्त्री बालविवाह होते, स्त्री सती पद्धती होते, केशवपन पद्धती होते, जराट विवाह होते. हे सगळे ब्रिटिशांनी बंद केले कायद्याच्या स्वरूपामध्ये. त्याच्यानंतर मग येतो कालखंड महात्मा फुलेंचा. महात्मा फुलेंनी पण इथली स्त्री ही मुक्त झाल्याशिवाय या देशाचा उद्धार होऊ शकत नाही. स्त्री ही आपल्या परिवाराचं, आपल्या मुलांना संगोपनाचं काम करत असते. त्याच्यामुळे हिला जर ह्या बंधनातनं मुक्त केलं तर ह्या देशाची प्रगती होऊ शकते. कुठल्याही देशाचं जर मूल्यमापन जर करायचं असेल तर इथल्या स्त्री किती सुसंस्कृत आहेत, किती पुढारलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये किती महत्वाकांक्षा आहे, याच्यावरनं प्रत्येक देशाचं मूल्यमापन होत असतं. परंतु या भारत देशामध्ये ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था खंडित करण्यासाठी, जी गुलामीची स्त्रियांना गुलाम करून म्हणून ठेवण्यात आलेली आहे, ती व्यवस्था खंडित करण्यासाठी महात्मा फुलेंनी अहोरात्र कष्ट केले. त्याच्यानंतर येतो कालखंड बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकरांनीही या महात्मा फुलेंना गुरुस्थानी म्हणून या पूर्ण स्त्री उद्धारात्वाची चळवळ सुरू केली. स्त्री उद्धाराच्या चळवळीसाठी त्यांनी हिंदू कोड बिल हे एक स्त्रियांच्या मुक्तीचा जाहीरनामा म्हणून पुढे केलेला होता. परंतु हिंदू कोड बिल पण 4 वर्ष 11 महिने 1 महिने 6 दिवस हा अखंड एवढा मोठा कालखंड लागला. इकडे संविधानाची निर्मिती करत असताना इकडे हिंदू कोड बिलाची ही निर्मिती बाबासाहेब आंबेडकर करत होते. परंतु 1951 मध्ये ज्यावेळेस संसदेच्या पटलावरती हिंदू कोड बिल आलं त्यावेळेस त्यांनी पूर्णपणे हे नाकारण्यात आलेलं आहे हिंदू कोड बिल. या काँग्रेसच्या या मंत्रिमंडळाने पंडित जवाहरलाल नेहरूंनी वगैरे पहिल्यांदा तर मान्य केलेलं की बाबासाहेब आपण खूप मोठं काम करत आहात, हे हिंदू कोड बिल आपल्या संस्थेच्या पटलावर आल्यावर मी एकमुखाने हे मान्य करून घेईल. परंतु असं झाले नाही. पंडित जवाहरलालनी दिलेला शब्द हा बाबासाहेबांना पाळला नाही, बरोबर. त्याच्यामुळे मग उद्विग्न होऊन स्त्रियांच्या उद्धारांसाठी जे मी हिंदू कोड बिल लिहिलेलं आहे, माझ्या रक्ताचं पाणी करून हे सगळं स्त्रियांना मुक्त करण्यासाठी, स्त्रियांची चळवळ राबवण्यासाठी, स्त्रियांना एक महत्वाकांक्षी इथली समाजव्यवस्था, इथलं देश घडवण्यासाठी जो स्त्रियांना हक्क अधिकार बहाल केले ते मान्य न झाल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार उद्विग्न होऊन हे आपला कायदे मंत्रिमंडळाचा राजीनामा दिलेला आहे, बरोबर. त्याच्यामध्ये मग ह्या सर्व ह्याच्यामध्ये बाबासाहेबांनी स्त्री उद्धारासाठी काय काय कामं केलेली आहेत, बरोबर. 1920 नंतर बाबासाहेब ज्यावेळेस लंडनवरनं या देशामध्ये, भारत देशामध्ये आले उच्च विद्या विभूषित होऊन, त्यावेळेस इथली जी परिस्थिती होती ती फारच दयनीय होती. याचा जर बिमोड करायचा असेल तर इथल्या व्यवस्थेशी दोन हात करावेच लागेल, बरोबर. हा दृढ निश्चय या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला. त्याच्यामुळे हे दीन दलित पददलित नारी वगैरे ह्यांना जर एका ह्याच्यामध्ये जर सुसूत्रतेमध्ये जर बांधायचं असेल तर हा सत्याग्रह वगैरे हा जो आहे तो एकमेव मार्ग आहे. या मार्गामधूनच आपण हे सुख मुक्त करू शकतो या सर्व दीनदलित नर नारी यांना. त्याच्यामुळे 1920 नंतर यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा चळवळीचा कार्य चालू होतं. या चळवळीच्या कार्यामध्ये प्रथम जो बाबासाहेबांनी हे केलं चळवळीचा प्रथम जर कुठली मेख रोवली असेल तर 1927 साली महाड येथे 14 तळ्याचा सत्याग्रह करून, महाड तळ्याच्या 14 तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेस इथल्या मनुवादी व्यवस्थेला पाण्याचा जो हे होता, मनुवादी व्यवस्थेने तिथल्या महाडच्या लोकांना पाण्यापासून वंचित ठेवलेलं, तिथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहात प्रथमतः महिलांनी खूप उत्साहाने सहभाग घेतला होता. डॉक्टर बाबासाहेबांच्या आदेशानुसार महिलांनी उत्साहाने सहभाग घेऊन त्याच्यामध्ये त्या महाड 14 तळ्याच्या सत्याग्रहामध्ये एकूण 5000 महिला त्या सत्याग्रहात स्थापन झालेल्या. त्यांनी तिकडचे जो काय जमलेला जमाव होता त्याच्या खाण्यापिण्याची सोय केलेली होती. त्याच्यानंतर 1926 त्या सत्याग्रहाच्या दुसऱ्याच दिवशी जो 26 तारखेला 26 डिसेंबर रोजी पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच महाडच्या ठिकाणी क्रांतीभूमीवर महिलांचं पहिलं अधिवेशन घेतलं, दलित महिलांचं पहिलं अधिवेशन घेतलं. त्या पहिल्या अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप म्हणजे पॉझिटिव्हली इथल्या महिलांना उद्देशून भाषण दिलेलं होतं की तुम्ही ह्या समाजाचे प्रतिनिधित्व करणार आहात, पुरुषांप्रमाणे तुम्ही स्त्रिया ह्या हिरहिरीने या चळवळीमध्ये भाग घेऊन ह्याचं उत्पीडन बंद केलं पाहिजे की स्त्री आणि पुरुष हे एकाच रथाचे दोन चाक आहेत, ते जर एक समान जर चालले तर ह्या समाजाची, आपल्या समाजाची उन्नती होते. त्याच्यासाठी मग त्यांनी स्त्रियांना उद्देश केला आहे की तुम्ही महत्वाकांक्षी बना, जुनं जे काय आहे ते सोडून द्या, जुनं जनावरांचे मेलेले मांस वगैरे खाणे हे सोडून द्या, त्याच्यानंतर नकली सोन्याचे दागिने घालू नका, त्याच्यानंतर पाटल्या हातभर बांगड्या इथल्या पाटल्या वगैरे हे लावू नका, मळवट मोठा कुंकू वगैरे असं काय घालू नका, इथल्या ज्या सवर्ण स्त्रिया ज्याप्रमाणे राहतात त्याप्रमाणेच तुम्हीही राहा, असे सगळे संदेश त्या बाबासाहेबांनी त्या अधिवेशनामध्ये दिले आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना महत्वाकांक्षी बनवा, त्यांच्यासमोर त्यांचे ध्येय उद्दिष्टे ठेवा, जेणेकरून ते आपल्या येणाऱ्या पिढीसाठी चांगल्या प्रकारचे कामं करू शकतात, अशा प्रकारचे संदेश बाबासाहेबांनी दिले. त्याच वेळेस मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्या सर्व महिला बाबासाहेबांना निरोप देण्यासाठी ज्यावेळेस आलेल्या होत्या त्यावेळेस त्यांचं हे जे राहणीमान वगैरे हे ते सगळं व्यवस्थित होत्या, नीटनेटके आलेल्या. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी त्यांच्या पाहून त्यांना खूप डोळे भरून आले आणि बोलले की मी किती हे आहे की माझा समाज माझं जे काय सांगितलेलं आहे ते ऐकतो. इथे एक महापंडितांनी, एक विद्वानांनी आपल्या साध्या भाषेमध्ये एकल्या महिलांना जो काही उपदेश केलेला आहे तो त्यांनी सार्थ करून दाखवला. हे बाबासाहेबांना खूप अप्रूप वाटले. त्याच्यानंतर पुन्हा त्या 1942च्या दरम्यान नागपूर येथे पुन्हा बाबासाहेबांनी स्त्रियांच्या मुक्तीसाठी सभा घेतल्या. त्या सभेमध्येही हिरहिरीने 22,000 ते 25,000 स्त्रियांनी भाग घेतला आणि ती जी काय परिषद होती ती परिषद यशस्वी करून दाखवली. त्याच्यामध्येही बाबासाहेबांनी ह्याच प्रकारचे संदेश दिलेले की तुम्ही तुमच्या मुलांना वगैरे व्यवस्थित हे करा. अशा प्रकारे त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना आंबेडकरांनी आपल्या गुरुस्थानी मानून ज्योतिबांचा शिक्षणाचा संदेश गिरवत कायम ठेवला आणि शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा उद्देश त्यांनी नागपूरच्या महिला संमेलनामध्ये दिला. आपल्या ओजस्वी वाणीतून आपले विचार आपल्या लोकांसमोर ठेवले. शिक्षणामुळे गुलामी ठोकरून देतील, देव दैव धर्म या संकल्पनेतून स्वतःची मुक्तता करतील व विज्ञानवादी बुद्धिप्रामाण्यवादी होत स्वतःचा व स्वतःच्या परिवाराचा व समाजाचा मार्ग सुखकर करतील. शिक्षणातून अज्ञान दूर होऊन समाज क्रांती होते. भारतात महिलांचे उद्धारकर्ते खूप झाले, परंतु कैवारी मात्र एकच झाले, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रमाईंना पाठवलेल्या पत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की स्त्रियांच्या उन्नतीसाठी लागणाऱ्या उन्नतीसाठी लढणारा मी एक योद्धा आहे. दोन्ही हातात शस्त्र घेऊन स्त्रियांच्या हक्कासाठी लढणारा मी एक क्रांती योद्धा आहे. एका हाती कायद्याचे शस्त्र तर दुसऱ्या हाती चळवळीचे शस्त्र. मी एक विद्रोही सामाजिक, आर्थिक, राजकीय व धार्मिक अशी चारही क्षेत्रे पदाक्रांत केलेली. स्त्री शिक्षणाची सभा परिषदांमधून, प्रबोधनामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे खूप सांगितलेलं आहे. स्त्रियांवरील अत्याचाराला कायदेबद्ध घालण्यासाठी स्त्री शिक्षण हे महत्वाचे आहे. चळवळीत प्रत्यक्ष स्त्रीचा सहभाग व्हावे त्याच्यासाठी त्यांनी दलित स्त्री परिषदेची सुरुवात केली. ती आजपर्यंत चालू आहे. ती आपल्या मीराताईजी आंबेडकर यांनी त्यांच्या भैयासाहेबांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर ते चालू ठेवलेलं कार्य अविरतपणे आजही प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी चालू ठेवलेले आहे. आणि त्याच्यानंतर आता ह्या महिला परिषदा हे आता आपल्या अंजलीताई आंबेडकर ह्या घेत आहेत, पुण्यामध्ये वगैरे इकडे तिकडे मुंबईमध्ये होत असतात. या सर्व याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्व आपले जे महापुरुष आहेत, भगवान तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जी स्त्रीमुक्तीसाठी स्त्रियांसाठी जो सामाजिक एकतेचा जो संदेश दिलेला आहे, त्याच्यानंतर इथली जी बुद्धांच्या अस्तानंतर या बौद्ध धर्माच्या अस्तानंतर इथली जी परंपरा आहे बुद्धांची जी संतांनी चालू ठेवलेली होती स्त्री शिक्षणाविषयी, स्त्री शिक्षणाच्या आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून स्त्री कशा प्रकारे स्त्रीचं आचरण पाहिजे, कशा प्रकारे त्यांनी समाजाला एक दिशा दिली पाहिजे याचं त्यांनी संतांच्या ह्याच्यामधनं हे केलं. या सर्व विचारांना त्यांनी एका ह्याच्यामध्ये पुस्तकामध्ये बंदिस्त केलं, म्हणजे इथलं भारतीय संविधान. भारतीय संविधानामध्ये हिंदू कोड बिल मान्य जरी नसलं झालं तरी भारतीय संविधानामध्ये त्यांनी त्यावेळेस जे काय कायदे केलेले आहेत, म्हणजे ते 1937ला मजूर मंत्री असताना ज्यावेळेस ते पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेस दौऱ्यावरती असताना त्यांनी तिथल्या जी खाण दगडी कोळशाची खाण होती त्या खाणीला भेट दिली असताना तिथे जी मजूर स्त्री होती ती आपल्या डोक्यावरती ह्याची दगडी कोळशाची पाटी वाहत असताना त्यांनी बघितलं तर ती गर्भवती होती. गर्भवती असताना मग त्यांचं तो मन हेलावलं की ही गर्भवती असताना एवढं सगळं कसं काय करते या आपल्या कुटुंबाच्या साठी. मग त्याच्यासाठी मग त्यांनी मग ब्रिटिशांकडे जाऊन स्त्रियांची ही जी काय अवनती झालेली आहे, ही जी काय अधोगती झालेली आहे, स्त्रियांना पण समान दर्जा, समान काम, समान वेतन मिळाला पाहिजे या हेतूने मग त्यांनी मजूर मंत्री असताना ही सगळी मग स्त्रियांना इथल्या स्त्रियांना हे प्रसूती रजा, त्याच्यानंतर इथले कामाच्या ठिकाणी व्यवस्थित आपलं हे व्यवस्थित तो तिथलं वातावरण जे आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे, ह्या प्रकारे सगळं काय त्यांनी नियोजन करून ठेवलं. इथली सतीची पद्धत, बालविवाह वगैरे हे सगळे वेगवेगळे स्त्रियांविषयीचे कायदे करून ठेवले. आणि तेच कायदे मग पुन्हा ज्यावेळेस 1947 ते 1950 या स्त्रियांना केंद्रस्थानी ठेवून इथल्या संविधानामध्ये लिहिले आहेत. इथे ज्यावेळेस आपण मूलभूत हक्कांचा विचार करतो त्यावेळेस कलम 15 मध्ये जे काय दिलेलं आहे समतेचा, अधिकार, स्त्री पुरुष समानता, समान काम समान वेतन, या सगळ्या ज्या काय आहेत हिंदू कोड बिल मान्य न करण्यामुळे हे सगळं त्यांनी ऑलरेडी संविधानामध्येच त्याची तरतूद करून ठेवलेली आहे. अशा प्रकारे मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्त्रियांच्या उद्धारासाठी काम केलेलं आहे. आणि डॉक्टर आंबेडकरांचे प्रणित वैचारिक अधिष्ठान कोणत्याही चळवळीला शास्त्रशुद्ध वैचारिक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काय वैचारिक जडणघडण आहे, जी काय अधिष्ठान ठेवून निर्माण करून दिलेले आहे, ते आतापर्यंत ह्या कुठल्याही चळवळीनं बाबासाहेब आंबेडकर दूर सारून कुठलीच ही चळवळ सक्सेस होत नाही. आज तुम्ही बघत असाल की मराठ्यांचं आरक्षण वगैरे, की ओबीसीचं वगैरे, हे ते हे कोण सगळ्यांच्या आंदोलनामध्ये तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसत असतील. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे एक वैचारिक अधिष्ठान निर्माण केलेलं आहे की त्याच्या सगळे धार्मिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक या सर्व चारही क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती करून ठेवलेली आहे. त्यांनी त्यांचे लेख वगैरे ते सगळे ह्या सगळ्या विषयांवरती मांडलेले आहेत, स्त्रियांच्या शिक्षणासंदर्भात, स्त्रियांच्या उन्नती संदर्भात. त्याच्यामुळे कुठलंही जे काही आंदोलन आहे त्याला बाबासाहेबांचा विचार दूर सारून पुढे जाताच येत नाही. या सगळ्या ह्याच्यामध्ये अंत करण्यासाठी, आपले तत्वज्ञान समजण्यासाठी, आपल्या तत्वज्ञान समजण्यासाठी चळवळीला कशा प्रकारे मार्गदर्शन करावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे वेगवेगळ्या परीने आपल्या लिखाणातून स्पष्ट केलेलं आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या स्त्रियांच्या उद्धाराकरता इथे वेगवेगळी चळवळ राबवून या स्त्रियांना एक अधिष्ठान प्राप्त केले, एक प्रतिष्ठा निर्माण करून दिलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण ही मी आशा बाळगतो की आपण ही अशा प्रकारे त्यांचे विचार, त्यांचे जे काय म्हणणे होते ते आपण सर्वांनी अंगीकृत करून आपला या चळवळीस कसं योगदान देता येईल याचा आपण विचार करावा आणि आपलं आयुष्य व्यतीत करावं. शाखेने मला या विषयात बोलण्यासाठी संधी दिली, त्याच्यामुळे शाखेचे मी आभार मानतो. तसेच आपणही शांत चित्ताने मला ऐकून घेतलं यासाठी आपले मी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.